11 वाजले, तर मी आहे सध्या नागज फाट्याच्या मागं. तर इकडं नागज फाटा आणि इकडं आपलं जत राहते जस्ट इकडं. आणि इकडं नागज फाटा इथनं एक 2-3 किलोमीटर राहिलं आणि इथं आपली गाडी लावल्या. तर विषय काय झाला आहे, आपण चाललो सांगलीला. सांगलीला म्हणजे सांगलीला जात नाही, kupawa MIDCमध्ये बारामती ॲग्रो जे पेंड आहे कारगिलचे, आपण ते पेंड आणायला चाललो आहे. मी चाललो MT, कारण काय जाताना काय माल भेटला नाही, मग ते पेंड आणून जतमध्ये खाली करायचे. तर काल गेलो तो विजापूरला, तर तो जाऊन आणली पेंट, सरकी पेंट ओमची, मग ते आणून खाली गेली. आणि एक आज चाललो आहे सांगलीला, म्हणजे kupawa MIDCमध्ये. तर तुम्हाला म्हटलं सांगूया. आणि एक ज्येष्ठ आता येऊन थांबलो होतो आणि थोडा वेळ झाला आहे, कारण जाऊन गाडी भरून आणि येऊन गाडी खाली करायची आहे, थोडी गडबड आहे आपल्याला, ते यामुळे काय जास्त काय बोलत नाही. आणि आपण आता डायरेक्ट लगेच जाऊया आणि थेट कुपवाड MIDCमध्ये जाऊया. तर video का कंटिन्यू बाकी कसं होतं. बारामती ॲग्रोमध्ये आलो आहे आणि एक ही कंपनी बारामती ॲग्रो इकडं, आणि आपली गाडी इथं पार्किंग केल्या. आपण चाललो आता डिओ आणायला, म्हणजे जे असते ते बिल काय मला टाकला, किती मला टाकला ते पुढे मिळतं या इथं. काटा येऊ इथं काय काटा आणि एक मग आपलं करणार गाडी कुठं भरणार काय भरणार ते इथं डिओ काढला आणि एक अशा पद्धतीनं आपला 15 टनाचा डेओ हातात मिळाला. आणि एक आपण चाललो आता तिथं पुढं, तिथं जाऊन एंट्री करायची गेटवर. चिखल किती झाला आहे, जायचं झाड झाड झाले. तर पहिल्यापेक्षा तर आता चांगलं आहे, कारण पहिला ही तुम्ही बघताय ना सगळं एवढं झाड असायचं काय सांगायविषयी नाही. हे सगळं इकडनं इकडनं अशी मोठी मोठी असायची दगडं, आता लय नाही. आणि एक आपण चाललोय तिथं. आणि काय झाला विषय, तर 1 वाजता जेवणाची सुट्टी होती, मग डायरेक्ट ते 2 लाख खुलत्या आणि बरोबर 2 वाजून 1 मिनिटानं गाडी काट्यावर पाहिजे म्हणलाय. गाडी तर लावल्या, जाऊन एंट्री करायची आणि आपण पण जाऊन जेवून यायचं. विषय काय नाही, आता एंट्री करतो मग आता जेवायला चालेल आता. हां.
तर जेवण वगैरे जस्ट आत्ता आलो करून आणि आता जाऊन गाडीत बसतो. आणि आपल्याला गाडी बरोबर 2 वाजून 1 मिनिटानं गाडी काट्यावर आणा म्हणले. आणि हे गाडी आली वाटतं आत्ता K 28 आणि आपली गाडी इथं. आपल्या मगाशी गाडी तोंड तकडं होतं, आता इकडे केलं कारण बाहेरला काटा टाकायला, कारण इथं कंपनीत कसं आहे एक काटा यांचा एक काटा बाहेरला. मग आता बाहेरला काटा करून इथं आणून गाडी लावल्या. आता बसतो गाडीत. आता 1 वाजून 20 मिनिट झाले, अजून 40 मिनिटं आपल्याला वेट करायचं आहे. आणि बरोबर 2 वाजता गाडी का घाट्यावर नाही म्हणले, बसतो थोडं टाइमपास करतो. तर फायनली 2 वाजून 20 मिनिट झालेत आणि आपली गाडी पॉईंटला लावलेली आहे. ही बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारचं स्टँड आहे आणि इथं आपली गाडी लावल्या पॉईंटला. तर इथं गाडी आणि अजूनही गाडी, तर गाडी लावू म्हणले, लावली गाडी. हे गाडी लावल्या आणि हे त्यांचा आता माल आहे हे सगळा कारगिल गोळी पेंट नाही बारामती, सगळे कारगिलच म्हणतो मी, बारामती ॲग्रोची. आता हे मग आपल्या डिओच्या हिशोबाने त्याने आता माल आत टाकणार. 15 टन 125 किलो आहे आपला माल टोटल. आणि मग त्या हिशोबाने आपला माल आत टाकणार त्यांनी. तर बघूया video करा कंटिन्यू, बघूया किती वेळ लागते काय लागते, चला सांगतो सगळं. फायनली गाडी भरल्या आणि संध्याकाळी नाही म्हणजे 5:30 वाजले. आणि आपल्याकडं आपल्या गाडीचं आत्ता सगळं झालं झालं म्हणजे अजून बिल यायची पण गॅरंटी कमीच आहे. काय झालं आपल्या गाडीत 30-35 किलो वजन जास्त आले. आणि एक विषय काय झाला होता, गाडी भरली, गाडी पडदा बांधला, त्यांचा काटा केला, त्यांच्या काट्याला वजन जास्त दाखवलं आणि बाहेर एक काटा आहे गेटच्या म्हणजे कंपनीच्या अपोजिट बाहेर काटा आहे, तत्त गेला काटा, तत्त पण एक 20 किलो आले जास्त. मग आता त्याचं काय तर चाललंय म्हणून गाडी थांबवल्या नाही ना, मग गाडी भरून 4:30 गाडी भरल्या आणि जर 5:30 वाजले. आणि इथं आणि त्यात बारीक पाऊस आहे की यायला आहे इतकं काय ज्या याच्याकडनं पावसाच्या बुरबुर येत जाते त्या वैतागून गेलाय. आणि त्यात आपला माल अगदी काटो काट बसलाय, वर पण माल तेवढा बसलाय आणि त्यात माल मागं <laughs> म्हणजे असं मला असं झालंय म्हणजे गाडी बिडी आपटली किंवा काय झालं, माल महागायची शक्यता आहे जास्त करून. त्यामुळे पडदा बांधलोय, बेल्ट मारलोय, 2-3 रश्श्या घेतलं, पॅक केले, आतनं असलं पॅक केले, काय सांगायला विषय नाही. वजन काय लय वाटत नाही, पण आतनं अगदी असं ही केलंय, अशी गाडी लावली इथं आणि पण जागाच नाही. आता मी तर काय करणार, हे बघता येऊ काय झाड आणि गाड्या इतक्या वाढली त्या काय सांगायला विषय नाही. आणि सगळं झाड झाड रिपीट झाले सगळं चिखल कंपनीत.
तर बघूया काय होते ते. अजून तर काय अजून ते आत गेलाय, आत जाऊन सांगतो म्हटलं काय ते. जा म्हणतोय आणि काय तर अडचण आणतात काय माहीत. यायला हे लय आणि त्यात पाऊस आलाय, माल येतोय मागं, त्यात बिल नाही लागू, त्यामुळं वैतागून गेली. तर बघूया काय काय होते, सांगतो तुम्हाला. video बघा कंटिन्यू. पुढं इथं आलोय आता अलकोट फाट्याच्या जरा मागं आहे. आणि एक विषय काय, शेवटी आपले 30-35 किलो वजन आलं जास्त. 3 काटे केलं, 3 काटे करून पण काय फरक घावला नाही त्या वाटतं ना. त्यामुळं सध्या गाडीत वजन जास्त आहे. पावसामुळं आले वजन जास्त का आणि कशामुळे आले का माहीत नाही. म्हणून ते जाऊ दे म्हणून सोडून गेलं. नाही नाही म्हटलं त्यात 2-2.5 तास त्यात गेले. काटा इकडं तिकडे ह्यात गेलं. माल हल्लोय. आता वाजले 6 वाजून 20 मिनिट झाले. तर बघायचं नाही म्हटलं जाता जायला 9 वाजतील. शेवटी असं झाले. आणि एक आजचा ब्लॉग इथं थांबूया म्हटलं, पण सांगायला लागते. तर चला ब्लॉग इथं थांबूया, भेटूया उद्याच्या नवीन आणि वेगळ्या ब्लॉगमध्ये.